नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस अंतर्गत आवश्यक जी कागदपत्रे आहेत ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी या संदर्भात सर्वप्रथम माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे तर ॲप्लिकेशन फॉर्म सी ई टीचा ऑनलाईन अपलोड करावा लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम सी ई टीच्या पोर्टलवर यायचं आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड टाईप करून येथे यायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करून खाली स्क्रोल डाऊन करून हायर एज्युकेशन येथे M H B Ed special and general या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म संपूर्ण पाहायला मिळेल. येथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या डाव्या बाजूला असणाऱ्या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म येथे क्लिक करून तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. येथे प्रिंटमध्ये save as P D F हा टॅब वापरून तुम्ही सेव्ह करू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला C E T score card save करायचा आहे. येथे दोन महत्त्वाचे कागदपत्र आहेत. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला, कम्युनिटी किंवा native and date of birth certificate of the candidate indicating place of birth in the state of Maharashtra या यापैकी कोणताही एक पुरावा चालणार आहे. त्यानंतर दहावीचं मार्कशीट तुम्हाला अपलोड करायचं आहे. इतर बोर्डाचे जर कॅन्डिडेट असतील C B S E, I C S E तर त्यांना कन्व्हर्जन फॉर्मॅट देण्यात आला आहे. तर यामध्ये तुम्हाला कन्व्हर्जन फॉर्म तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर बारावीचं मार्कशीट तुम्हाला अपलोड करायचं आहे. इतर बोर्डांसाठी convergence form P D F फॉर्मॅटमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये स्कॅन करून ठेवायचं आहे. सदरचे सर्व डॉक्युमेंट एक एम बीच्या आतमध्ये पाहिजेत. J P G, J P G, P N G, B M P आणि पी डी एफ यापैकी कोणत्याही एका फॉर्मॅटमध्ये तुम्ही स्क्रुटिनी करता हे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला फोटो आणि सही देखील स्कॅन करून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी ही कागदपत्रे तुमच्या पी सीवरती स्कॅन करणे गरजेचं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन अर्ज व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.